आता आपल्यासोबत ते चाळीस एकर जमीन जी ज्यांची होती त्यात अकरा एकर जमीन या ढमढेरे कुटुंबाची होती, ते आहेत आपल्यासोबत. नेमकं संपूर्ण प्रकरण काय झालं, कधी कळलं तुम्हाला सगळं?
मॅडम, हे रात्री न्यूजमध्ये आम्ही बघितल्यानंतर आम्हाला कळालं की असा असा प्रॉब्लेम हे झालेलं आहे. पण कसं आहे की आमची जमीन त्याच्यामध्ये अकरा एकर आहे, टोटल चाळीस एकर जा त्रेचाळीस एकर जमीन आहे. त्यातली गायकवाडांची जमीन ही जी आहे ती बावीस एकर आहे आणि टोटल आमची जमीन आहे ती अकरा आहे आणि पासलकरांची अकरा आहे. त्यांनी काय केलं, आम्हाला डावलून आम्हाला साईडलाच केलं आणि डायरेक्ट गायकवाडांकडून चाळीस एकर खरेदी करून मारले, कुलमुखत्यारपत्र मारले.
तुम्हाला हे सगळं कधी कळलं बरं?
हे काल रात्री आम्ही ज्यावेळेस न्यूज लावली त्यावेळेस कळलं की असा असा घोटाळा केलेला आहे त्यांनी. हो, त्याच्यानंतर मग आम्ही, आमचे मित्र आहेत विजय पालवे म्हणून, त्यांच्या थ्रू आम्ही शहराध्यक्ष संजय मोरे साहेबांना भेटलो. मग ते म्हणले या आपण तुमचा सर्व खुलासा करू, जो काही घोटाळा झाला तो पण बाहेर काढण्याचा प्रयत्न करूयात. मग त्याच्या थ्रू आम्ही इथं आलेलो आहे आता.
मग तो सगळा जो व्यवहार होत होता, कोणाच्या वरद हस्ताने हे सगळं होतंय वगैरे, काय तुम्हाला याचा अंदाज वगैरे आहे का?
अंदाज वगैरे तर आम्हाला असं काय आलं नाही, पण आम्ही एकदम शॉक झालो की म्हणजे आमचं नाव असून सुद्धा आम्हाला डावलण्यात आलं याच्यात. म्हणजे आम्हाला इकडे कुठं हेच नाही दिलेलं त्यांनी डायरेक्ट.
तुम्ही विचार करा ना, चाळीस एकर जर जमीन आहे त्यातले नावच आमचं का कट केलं, आमचं आणि पासलकरांचं नावच काढून टाकलंय.
हां, म्हणजे ॲक्च्युली त्यांचं जे त्यांनी जे सातबारा आहे त्यांचं, त्यांनी जे लावलेलं आहे फाईलला, आता जे न्यूजवर दाखवतो तुम्हाला, त्या फाईलला पण आमचं नाव आहे.
सात बारा बी फाईल आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचं किती हे.
म्हणजे बघा, आमच्या नाव असून सुद्धा आम्हाला त्याच्याबद्दल कल्पना न देता आम्हाला अंधारात ठेवून त्यांनी हे कार
आणि दोनशे एकाहत्तर त्यांनी इतरमध्ये दाखवलंय ना, तर इतरमध्ये तर आमचं नाव पाहिजे ना,
हो
हा,
तर इतरमध्ये बी नावं नाही आहेत. म्हणजे गायकवाडांच्या नावून दाखवून
मग सगळी जमीन गायकवाडांच्याच नावे दाख घाट असं सगळं का घालण्यात आलं असेल वाटतंय तुम्हाला?
का म्हणजे आता त्यांना आता मला बी नाही कळणार की गव्हर्नमेंट हा बळकवायची होती जमीन, दुसरं काय.
जमीन बळकवायची. आणि ती एवढी महागाची जमीन त्यांनी एकदम तीनशे कोटी म्हणजे काहीच नाही आहे. ज्या जमिनीचा रेट आज अठराशे सहा सहा अठराशे एकोणीसशे कोटी रुपये आहे, ती जमीन तीनशे कोटीमध्ये आणि त्याचं स्टॅम्प ड्युटी पण पाचशे रुपयामध्ये केलं त्यांनी. हे म्हणजे नवल वाटण्यासारखंच आहे ना, फार मोठी गोष्ट आहे.
बरं, मग आता काय मागणी करता तुम्ही?
आमची मागणी हीच आहे की जे कुलमुखत्यार पत्र तयार केलेलं आहे त्यांनी तर ते लवकरात लवकर कॅन्सल करावं, रद्द करावं.
रद्द करावा, रद्द करावा आणि जी आमच्या वाटेची हिस्सेची जी जमीन आहे ती आम्हाला परत करावी, ही शासन.
काय कायदेशीर कारवाई करणार आहे का?
कायदेशीर कारवाई करणार आहे ना आता व वकिलांना मॅडम, आता वकिलां थ्रूच जायला लागणार आम्हाला आणि तुमच्या मीडिया थ्रू जेवढं होईल तेवढं.
कशा प्रकारे असेल, काय असेल?
आता आता जे काय आहे ते आम्ही तुमच्या थ्रू आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
मग या संपूर्ण प्रकरणावरती पार्थ पवार यांच्यावरती आरोप करताय, तुम्ही पण म्हणताय ती जमीन तुमची आहे.
हो, जमीन आमची आहे, ते पेपर आम्ही दाखवतो ना, पेपरमध्ये साफ साफ लिहिलेलं आहे आणि याचं प्रॉपर्टी कार्ड पण आहे. हे बघा, प्रॉपर्टी कार्डमध्ये पण आमचं नाव आहे, तर हे तुम्ही पाहू शकता.
हा,
आणि
तुम कोणाच्या याने वरद हस्ताने हा सगळा व्यवहार झालाय?
आता ते मोठे लोक आहेत, तेजवानी आणि पवार साहेब, तर त्यांच्या ह्यानीच हे झालेलं आहे. आता आम्ही तर बारीक लोक आहे, आम्हाला याच्यातलं काही माहिती नाही. जेव्हा आम्ही रात्री न्यूज पाहिली त्यावेळेस आम्हाला कळालं की आमची फसवणूक झालेली आहे.
हा,
आणि मग फसवणूक झाली हे कळल्यानंतर मग आम्ही शहराध्यक्ष पुण्याचे अ, संजय मोरे सर, त्यांना भेटलो. ते म्हणले या तुम्ही, आपण याचा सर्व खुलासा करू, काय झालं काय नाही झालं.
मग एफ आय आर गुन्हा दाखल करण्याची काय प्रोसेस वगैरे तुम्ही केली आहे का? तुमची एक प्रकारे ही फसवणूकच आहे ना?
हो, अजून तरी अजून आम्ही केलं काय केलेलं नाही आहे, पण नक्कीच हे रद्द करावं ही मागणी आहे आमची.
आता आपल्यासोबत संजय मोरे आहेत, ज्यांनी अ, इथे आंदोलन केलं होतं, शहराध्यक्ष आहेत आणि ढमढेरे जे आहेत त्यांना इथे ते घेऊन आलेत. दादा, तुम्ही जे विक्टीम आहेत, ज्याच्यात अकरा एकर ज्यांची जमीन आहे ते चाळीस एकरमध्ये, त्यांनाच तुम्ही डायरेक्ट इथे घेऊन आलेला आहात.
ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना समोर आणणं, मीडिया समोर आणणं, कॅमेरा समोर आणून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पार पाडतोय. खरं तर ही जमीन चाळीस एकराच्या जमिनीमध्ये यांच्या ढमढेरेंची जमीन अकरा एकर आहे, पण व्यवहार फक्त गायकवाडांच्या जमिनीचा व्यवहार दाखवला आणि यांची जमीन त्यात लाटण्यात आली. या सातबारावाल्यांचं नाव आहे, ढमढेरेंचं आहे, पासलकरांचं आहे. या दोघांनाही अंधारात ठेवून गायकवाडांकडनं त्यांची सुद्धा फसवणूक केली गेली. त्यांना सांगितलं तुमची ही जमीन आम्ही सरकार दरबारातनं सोडवून आणतो आणि तुम्हाला देतो, शेकडो कोटीची जमीन ही तुमच्या ताब्यात देतो आणि मग आम्ही विकत घेतो. परंतु तसं न करता गायकवाडांकडनं पॉवर अटर्नी शीतल तेजवानी घेतली, पण खरा व्यवहार अमेडिया कंपनीकडनं डायरेक्ट गायकवाडांना सहाय्य करायला भाग पाडलं, त्यांची फसवणूक केली. सरकार दरबारी किंमत जरी तीनशे कोटी असली तरी ही दोन हजार कोटी किमतीची ही जमीन आहे, परंतु त्याची किंमत नंतर बांधल्यानंतर होणारे एक लाख कोटी रुपये. I T पार्कचा धोरण अंमलबजावणी करून उद्योग खात्याकडनं फक्त दोन दिवसामध्ये ही स्टॅम्प ड्युटी माफ केली गेली. तुमची आमची सर्वसामान्यांची जी काय अडचण सरकार दरबारी असते त्याची सोडवणूक करायला वर्षानुवर्षे खेटे घालायला लागतात, पण या उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या सुपुत्रांसाठी उद्योग खातं एवढं पुढं सरसावलं, फक्त दोन दिवसामध्ये एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये आणून ठेवली आणि हा व्यवहार खोटा व्यवहार, फसवणुकीचा व्यवहार झाला. मग यामध्ये दुय्यम निबंधक कार्यालयाचे अधिकारी सुद्धा तेवढे दोषी आहेत, तहसीलदार दोषी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं हा व्यवहार खोटा झाला आहे, त्यांनी त्यांची बाजू स्वतःची सावरून घेतली, पण ते सुद्धा यामध्ये डुडी साहेब दोषी आहेत का याची चौकशी निवृत्त न्यायाधीश असतील, विद्यमान न्यायाधीश असतील यांच्यामार्फत त्वरित होणं गरजेचं आहे.
दादा, तुम्ही एकंदरीत आता बघायला गेलं काही दिवसांपासून अ, लोकमान्य नगरचं प्रकरण आलं, त्यात भाजपचं आमदारचं नाव येतंय, अ, जैन बोर्डिंगचं प्रकरण आलं, त्यात खासदाराचं भाजपचंच नाव येतंय. प्रत्येक वेळी महायुतीतल्या जे मोठे बडे नेते त्यांचं नाव येतंय.
अहो, हे सत्तेमध्येच मुळात खरं तर खोटेपणाने आलेले आहेत, लोकांना पैसे वाटून आलेत, लाडक्या बहिणीचं नाव करायचं आणि आतल्या मार्ग छुप्या मार्गाने पैसे वाटता येत नाहीत म्हणून सरकारी नियम बनवायचा आणि लाडकी बहीण योजना राबवायची आणि दर महिन्याला पंधराशे रुपये द्यायचे, हे खरं तर आमिष आहे. अशा प्रकारचे सरकारचे पैसे वाटता येत नाहीत, पण सरकार केंद्रात सरकार त्यांचं, राज्यात यांचं, यांनी नियम काढला. हे फसवणुकीचं सरकार लोकांना फसवून सत्तेत आलं, ई व्ही एम मशीनच्या मार्गातनं आलं, बोगस मतदानातनं आलं.
दुबार मतदान आलं. असल्या प्रकारचं सरकार लोकांना लुबाडल्याशिवाय लोकांकडनं पैसे परत काढून घेतंय हे लोकांच्या लक्षात येत नाहीये. मग केंद्रीय मंत्र्यांचा त्यात सहभाग आहे असे आरोप झाले, जे मुरली अण्णा मोहोळ, जे जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये महावीर मंदिर तिथं असताना सुद्धा दाखवलं गेलं नाही तर महावीर मंदिर आहे म्हणून. मग हे केंद्रीय मंत्र्यांनाच पुढे येऊन हा व्यवहार कॅन्सल करावा का लागला? कारण त्यांचं नाव जोडलं गेलं. मग त्याच्यामध्ये चंद्रकांतदादा पाटील पुढे का नाही आले? हा पण एक मुळाचा प्रश्न आहे. स्थानिक आमदार पुढे का नाही आले हा व्यवहार कॅन्सल करण्याकरता? केंद्रीय मंत्र्यांनाच पुढे येऊन हा कॅ-, व्यवहार कॅन्सल करण्याकरता पुढाकार घ्यावा का लागला? मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक असलेले धर्मादाय आयुक्त जे मुंबईला बसतात त्यांनी त्वरित ह्या व्यवहाराला परवानगी कशी काय देऊ शकतात? म्हणजे सगळी मिलीभगत आहे. हे सरकारमधले तीन पक्षाचे सरकार आहे, भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गट, हे सगळे चोर आहेत. चोर म्हणण्याचं कारण हेच की विद्यमान केंद्रीय मंत्री भाजपचे, इथे स्थानिक आमदार लोकमान्य नगरच्या विषयात आमदार भाजपचे, आता अजितदादा पवार हे सुद्धा या युती शासनातलाच एक उपमुख्यमंत्री आणि याला स्टॅम्प ड्युटी एकवीस कोटीची सरकारचं नुकसान करण्याकरता ज्यांनी पुढाकार घेतला ते उद्योगमंत्री सुद्धा या सरकारमधल्या शिंदे गटाचे उदय सामंत, हे तिघांची मिलीभगत, या सगळ्यांनी मिळून हे पैसे घातण्याचा घाट घातला. I T पार्कच्या धोरणानुसार स्टॅम्प ड्युटी या ठिकाणी माफ होते, त्याचा आधार घेऊन एकवीस कोटीची फ-, शासनाची फसवणूक केली गेली. हे फसवं सरकार आहे, पुण्याची लूट चालली आहे, पुण्याच्या चांगल्या मोक्याचे प्लॉट गिळंकृत करण्याचं काम हे सगळं सरकार करते. स्वतःच्या फॅमिलीचा फायदा, स्वतःच्या कुटुंबाचा फायदा, स्वतःच्या पक्षाचा फायदा एवढंच बघितलं जातंय. जनतेचं काही नुकसान होऊ दे, जनतेला मूठभर मिळू दे, पण आमचं भलं करणार आणि आमचंच भलं करणार हे सरकारचं धोरण आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की पार्थ पवार यांनी जी तीनशे कोटींना जमीन घेतली होती असा आरोप जो अंबादास दानवे यांनी केला आहे, तो संपूर्ण व्यवहार जो आहे तो आता पार्थ पवार यांच्या अंगलट येतानाच आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इनडायरेक्टली बोलायला गेलं किंवा डायरेक्टली बोलायला गेलं तर आता अजित पवारांचा देखील इथे राजीनामा घेण्यात यावा, तसंच उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या देखील राजीनाम्याची मागणी जी आहे ती करण्यात येते. मात्र या संपूर्ण प्रकरणात एक मोठा भ्रष्टाचार आहे का? कारण की अठरा को अठराशे कोटींची जी जमीन आहे ती फक्त तीनशे कोटींमध्ये घेण्यात आली. आता आपल्यासोबत ढमढेरे, एक्सक्लुझिव्ह टाइम्स ऑफ महाराष्ट्रावरती ढमढेरे नावाचं कुटुंब होतं, ज्यात चाळीस एकरचा व्यवहार झाला, त्यात अकरा एकर ची जमीन जी आहे ते या ढमढेरे कुटुंबाकडची होती आणि त्यात त्यांना कोणत्याही विश्वासात न घेता गायकवाड नावाच्या एक व्यक्ती जो आहे त्याच्याच नावाने संपूर्ण व्यवहार केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता एकंदरीत या प्रकरणात पुढे काय होतं, व्यवहाराचं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.